वांगी पिकामध्ये फक्त दोन किडी ह्या आपल्या वांगी पिकाला पूर्ण उद्ध्वस्त करू शकतात. आपलं जेवढं उत्पन्न आहे तेवढं दोन किडीमुळे फक्त.
तर नमस्कार.
कमी. शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, वांगे हे जे पीक आहे या वांग्यामध्ये आपल्याला जर चांगलं उत्पन्न घ्यायचं असलं तर आपल्याला दोन किडींना अटकाव घालायचा आवश्यक आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची कीड म्हणजे की एक तर शेंडे अळी आणि दुसरी जी आहे ती म्हणजे वांग्यातली फ्रूट बोरर.
मित्रांनो, वांगे ज्याला
पिकामध्ये जर आपल्याला उत्पन्न घ्यायचं आहे तर त्यासाठी दोन महत्त्वाच्या ज्या किडी आहेत त्यांचं जर तुम्ही कंट्रोल केलं तर तुमचं वांगे पिकातलं उत्पादन खूप चांगल्या प्रकारे येऊ शकते. तर ह्या कोणत्या दोन किडी आहेत तर त्याबद्दल आपण माहिती मित्रांनो, वांग्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या दोन किडी म्हणजे त्यामधली पहिली म्हणजे की शेंडे अळी, जे की शेंड्यामध्ये जाऊन अंडी घालते आणि आपले शेंडा जो पूर्ण आपल्याला सुकलेला दिसतो.
शेतकरी बघणार आहोत.
आपण जर काढून बघितलं तर आपल्याला ती अळी तिथं शेंड्यामध्ये दिसते. दुसरं म्हणजे की फ्रूट बोरर, जे की आपल्या वांगे जेव्हा लागतात वांग्यामध्ये आतमध्ये जाऊन पूर्ण वांगे हे खराब करून टाकते. तर ह्या दोन किडीमुळे कमीत कमी 60 ते 70% आपलं उत्पन्नामध्ये घट येऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, यांना ह्या ज्या किडी आहेत फ्रूट बोरर आणि शूट बोरर, ह्या किडींना कंट्रोल करायचं आहे तर आपल्याला काय करावं लागेल? तर सर्वप्रथम म्हणजे की आपल्याला फक्त रासायनिक नाही तर आपल्याला दोन प्रकारे यांचं कंट्रोल करायचं आहे. एक म्हणजे की IPM म्हणजे इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट करून आपल्याला त्यांना कंट्रोल करायचं आहे. आपल्याला IPM द्वारे कसं कंट्रोल करता येईल तर IPM द्वारे आपण बघू शकता. आता इथं हे जे सापळे म्हणतो आपण, तर हे आपल्याला सापळे लावायचे आहेत, जे की आपल्याला एका एकरमध्ये कमीत कमी 10 ते 12 सापळे आपले हे गेले पाहिजे. तर हे आहे फ्रूट आणि शूट बोररसाठी काम करतं. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे जे याचं काम कसं करते, तर हे जे नर आहेत हे नरसाठी अट्रॅक्ट करणार आहेत. तर सिल्काईन ॲक्वापीट हे मॅनकाईन ॲग्रीटेकनं मार्केटमध्ये आणलेलं आहे. हे जे ट्रॅप आहेत ह्या ट्रॅपला आपल्याला 10 ते 12 एका एकरमध्ये वापरायचं आहे. हे ट्रॅप लावल्यानंतर याचं काम जे आहे की जे नर आहेत नर याच्यामध्ये अट्रॅक्ट होतात आणि आपल्याला जे अंडे देण्याचं त्यांचं मिलन झालं नाही तर अंडे कमी देणार मादी, म्हणून आपल्याला हे ट्रॅप 10 ते 12 एका एकरमध्ये वापरायचं आहे. आता दुसरं म्हणजे काय की आपल्याला रासायनिक जे म्हणतो आपण रासायनिक कंट्रोल करायचं तर त्याकरता आपल्याला इमॅनिट प्रोफॉस.
तर आपल्याला रासायनिक
आता याच्यामध्ये काय इमामेक्टिन बेन्झॉइट आणि प्रोफेनोफॉस 35%, इमामेक्टिन बेन्झॉइट 1.5%. तर आपल्याला हे प्रोडक्ट वापरायचं आहे, कारण या प्रोडक्टमुळे जे शेंडे अळी आणि वांग्यातली अळी ह्या दोन्ही कंट्रोल होतील. सोबत फक्त एक चांगल्या प्रकारचं पेनिट्रेटर आपल्याला घ्यायचं आहे. पेनिट्रेटर म्हणजे का, तर जे अळी आहे ते पूर्ण आतमध्ये असते आणि हे जे नर्चर काइन वेट आहे हे पूर्ण औषधाला आतमध्ये घेऊन जाण्याचं काम करते. तर याचा जर डोस आहे तर आपल्याला 300 ग्राम प्रति एकर याचा वापर करायचा आहे. याचा हे 10 मिली म्हणजे 7 ते 10 मिली आपल्याला लिटर पाण्यासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. फक्त याचा वापर आपलं औषध टाकल्यानंतर शेवटी करायचा. अशा प्रकारे जर तुम्ही कंट्रोल केलं आपल्या वांगी पिकाचं तुम्ही उत्पन्न हमखास चांगल्या प्रकारे घेऊ शकता.
व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि तुमच्या जर काही कमेंट असतील, तुमच्या जर काही समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. चालेल, धन्यवाद.